स्वामी साहेबाचे. आणि पाचवे असतात की त्यांना निगेटिव्ह दिसत नाही, ते देवत्व असतं. आपल्या सगळ्यांचा प्रयत्न लेवल चारवर असला पाहिजे.
अच्छा,
आपण एकही दोन तीन राहू नये, न्यूट्रली राहू नये, पण लेवल चार प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घ्यायला पाहिजे.
पॉझिटिव्ह घ्यायचं नाही.
तर यशस्वी जीवनाचं सूत्र म्हणजे स्वामी साहेबाला मी जे गेल्या पस्तीस वर्षापासून पाहतो, लगेच ते व्हॉट्सॲपवर एखाद्याचं अभिनंदन करतात, एखाद्याचं कौतुक करतात. जीवनामध्ये यशस्वी व्हायसाठी तीन शब्द लागत असतात. पहिला असतो चुकलं तर सॉरी, दुसरा असतो कॉंग्रॅच्युलेशन्स. इंगोले साहेबाचं काही चांगलं झालं की स्वामी साहेब, सीतानगरे साहेब अभिनंदन म्हणून मोठ्या मनानं त्यांच्याकडे जाणार. आणि तिसरा फार महत्त्वाचा शब्द असतो thank you. समाजामध्ये सध्या दुर्मिळ होत गोष्ट कुठली होत असेल तर ते कृतज्ञता. नाना सीतानगरे साहेब, इंगोले साहेब, तुम्ही हजारो लोकांचं कल्याण केले. सगळेच कृतज्ञ नाहीत, पण कृतज्ञता निर्देशांक हा समाजाचा खाली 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 चाललाय की जो आपल्या डॉक्टरांना काय, दादारावला काय, अशोकला काय, सगळ्यांना हवा असतो. Appreciation is a need of every person, की प्रत्येकाला त्याच्या का चांगल्या कार्याचं कौतुक अपेक्षित असतं, कारण आपण देवत्वाकडे गेलेले नाहीत, आपण सगळे माणसं आहोत. तिसरं, यांची जी मैत्री आहे, सकारात्मकच गोष्टीनं पाहिलं तर विनोदाचा भाग सोडून द्या, पण ही अशी अभेद्य मैत्री टिकवणं हे म्हणजे जीवनगौरव पुरस्कार मिळाल्यासारखं आहे. तुम्ही सांगितलं की यांच्या कुटुंबियांची साथ आहे म्हणून ही मैत्री टिकली, हे सत्य आहे. हिमालय पर्वतामध्ये काही साळींदर होते आणि मायनस ट्वेंटी डिग्री टेम्परेचर होतं. आणि आता त्यांच्या लक्षात आलं की आपण मायनस ट्वेंटी डिग्रीला जगणार आणि there was no alternative, दुसरा पर्याय उरला नाही.
नाही.
मग त्यांनी ठरवलं की साळींदराचे पिसं कसे असतात, काटेदार.
हम्म.
आपण सगळे एकात एक घुसू, पंखात पंख घुसू, म्हणजे आपल्यात ऊब निर्माण होईल आणि आपण सहज जगू. आणि ते सगळे साळींदर ग्रुपमध्ये आले, एकमेकाला चिटकून बसले, कोणाचे पंख, आणि ग्रुप तयार झाला की दुसऱ्याचं चांगले स्वीकारावं लागते आणि दुसऱ्याचं वाईटही स्वीकारावं लागते. त्यांना काटे टोचत होते, पण मायन पण त्यातला एक त्याला फार ते घबराट व्हायला लागला, अरे हे काय काटे टोचायले. तो बाहेर निघाला एकटाच. पण एकटा बाहेर निघाल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की मी जगू शकत. तो पुन्हा त्या ग्रुपमध्ये आला. मैत्रीचं जे ग्रुप असतो त्या साळिंदराच्या ग्रुपसारखा असतो की मला जीवनही लागतो, मला प्रवीणही लागतो, मला दादाराव लागते. त्यांच्या पंखात माझे पंख घातले की कदाचित माझं बोलणं लागतही असेल, त्यांचं बोलणं लागत असेल. अरे पण हे एकात एक घुसल्यानंतर तुमचं सगळ्यांचं कलेक्टिव्ह केलं तर एक मायेची ऊब तयार होते. तसं हे तिघांची ऊब आहे. This is a fact. कोण किती पैसे कमवलं हे महत्त्वाचं नाही. कफन को जेब नहीं होती और कबर में अलमारी नहीं होती. पंच्याहत्तरवी साजरी करताना आयुष्याकडं स्वामी साहेबांनी सिंहावलोकन केल्यानंतर त्यातलं एक चॅप्टर म्हणजे तुमचे हे दोन मित्र आहेत, सीतानगरे साहेब आणि इंगोले, ते प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. संघर्ष हा सगळ्यांनाच असतो, थोडाफार कमी जास्ती, पण वैद्यकीय क्षेत्र, तो काळ, अवघड परिस्थिती, नाना ह्या तिघांनाही पाहिले मी की एकीकडे दौंडी देऊन हे वैद्यकीय व्यवसाय करणारे, प्रामाणिकपणे करणारे डॉक्टर आणि आजची वैद्यकीय परिस्थिती पाहता जमीन आसमानचा फरक आहे. This is very true. आणि डॉक्टरचं दुःख समजायला डॉक्टरच व्हावं लागते की एक एक गंभीर पेशंट करताना डॉक्टरच्या हृदयाच्या ठोके बीट कसे फास्ट होतात हे कळायला one has to be a doctor and one should be doctor. तरच ते त्या व्यवसायाचे धोके. समाजाला डॉक्टरचा व्यवसाय हा को कोटासारखा आहे. बाहेरच्याला मखमल दिसतं, आतून पंचवीस रुपये मीटरचं पांढरं कपडा असतो की जो सतत स घासत असतो. तसं माणूस सदैव अस्थिर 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 असतो आणि समाजाला वाटतं अरे हे डॉक्टर आहेत, मखमल आहे. असं नाही आहे. वैद्यकीय व्यवसाय हा काही सोपा राहिलेला नाही. स्वामी साहेब, इंगोले साहेब, नाना सीतानगरे साहेब पंच्याहत्तरी पार करून आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये ह्या गोष्टी आपण पाहतो की ते यशस्वी डॉक्टर म्हणायला हरकत नाही. यशस्वी डॉक्टर म्हणजे उगा फा पाच दहा डिग्र्या घेतल्या, एम डी झाला, डी एम झाला, हे टेक्निकली आहे. टेक्निकली आणि प्रॅक्टिकली ह्या दोन गोष्टी आहेत.
एका शिक्षकाने एका मुलाला विचारलं की तुला मी दोन आंबे दिले आणि अजून दोन दिले, किती झाले? त्यांनी सांगितलं पाच. पुन्हा प्रश्न विचारला, दोन दिले दोन दिले, पुन्हा सांगितलं पाच. त्याला वाटलं हे लहान मुलगा आहे, हे आंबे कळत नाहीत. मग त्यांनी सांगितलं तुला दोन करवंद दिले आणि दोन करवंद दिले, ते किती झाले? त्यांनी सांगितलं चार. मग त्या दादारावसारख्या शिक्षकाला वाटलं की अरे याला आंबे आवडत नसतील म्हणून हा इकडं बरोबर सांगतोय. त्या शिक्षकाला वाटलं की काय आता बरोबर लाईनवर आलाय तो. मग पुन्हा त्यांनी प्रश्न विचारले की दोन आंबे दिले आणि दोन आंबे दिले, किती झाले? पाच. शिक्षक उद्विग्न झाला, अरे कसं काय? अहो सर म्हणे माझ्या बॅगमध्ये मी पहिलाच एक आंबा आणलेला आहे म्हणे. टेक्निकली गुरु परफेक्ट आहे, two plus two is equal to, आणि प्रॅक्टिकली हा विद्यार्थी परफेक्ट आहे. चूक कोण आहे? आयुष्य असंच असतं, टेक्निकली गोष्टी वेगळ्या असतात, प्रॅक्टिकली गोष्टी वेगळ्या असतात. नाना डायग्नोसिस करताना कशा होतात काय नाही हे आपण आपली चर्चा इथं उघडी करायची गरज नसते, पण टेक्निकली समथिंग is else आणि प्रॅक्टिकली समथिंग डिफरंट. तर हे एकंदरीत हे आयुष्याचं हे असं असतं की टेक्निकली पुस्तकात लिहिलेलं थोडीच वास्तवात उतरतं. अहो पुस्तकं वाचण्यापेक्षा मानवी मन वाचणारा माणूस समाजात पुढे येतो. दादाराव आगलावेचे वडील होते, शिक्षण किती होतं गोविंदरावजी, पण शब्दांमधून त्यांनी मानवी मनं प्रगट केली होती. मी माझ्या डिग्र्या किती, मी पुस्तकं किती वाचतो यापेक्षा मी माझ्या आयुष्यात माणसं किती वाचले, अहो मी किती पावसाळे पाहिले यापेक्षा किती चिखलतुडीला हे महत्त्वाचं असतं. आणि स्वामीसाहेब चिखल तुडीत तुडीत आता हायवेकडे वाटचाल आहे. अशा ते अधिक प्रसन्न दिसतात. कधी मध्ये एकटे भेटले की मी म्हणतो जरा चांगले दिसायले तुम्ही. हां, आंतरिक सुख हे चेहऱ्यावर प्रतीत होत असतं. आणि ह्याचं श्रेय मी ह्या दोघांना देईल नाना, की त्यांनी ती मैत्री त्याच उदार विचारांनी. इंगोले साहेब थोडे भावनिक झालेत, तुम्हाला थोडासा राग आला की तुम्ही ते किस्से सांगू नका म्हटलं, पण सेवन्टी फायला what I expect, कारण यांच्या पंच्याहत्तरीमध्ये तुमच्या मैत्रीचं गमक हे समाजासमोर गेलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला तसं म्हटलं. तर या मित्राला मोठं करण्यात त्या दोघांचा वाटा आहे, यांना मोठं करण्यात या दोघांचा वाटा आहे, आणि त्यांना मोठं करण्यात या दोघांचा वाटा आहे. अरे मैत्री ही जो मित्र म्हणजे काय, मित्र हवा वनव्यात गारव्यासारखा. मित्र म्हणजे ज्यातला मी त्रयस्थ आहे त्या मी बाजूला काढला की मित्र तयार होतो, आणि तशी तुमच्यातला मी त्रयस्थ आहे हे तुमच्या मैत्रीचं गमक आहे. आणि हे आजच्या पिढीला कळालं पाहिजे. तर याच्यासाठी हा सगळा मी एवढं सारं मांडलं हे. तर आणि ते साळिंद्राचं उदाहरण अण्णा सुप्रभातसाठी लागू आहे.
सुप्रभातसाठी लागू आहे ते, सुप्रभातसाठी सांगितलं मी. तर मित्र असतात. माझा एखादा बॉसिंग गुण तुम्हाला आवडत नाही, नानाचा आवडत नाही, दादारावचा आवडत नाही, गोपाळ सावकारचा आवडत नाही, अरे पण त्याचा चांगला गुण मला एक ऊब देऊन जातो ना.
प्रत्येकात पॉझिटिव्ह आहे ते घ्यायला पाहिजे.
तर याला म्हणायचं.
निगेटिव्ह निगेटिव्ह मध्ये एक पण
आणि हा ग्रुप आज दादारावचा काल जिप्सीचा कार्यक्रम एवढा मोठा झाला, तीस लोकांना सूत्रात बांधणं सोपं नसतं. तर हा हे एकमेकाचे हे पिसं आहेत, काटेरी पिसं असले तरी त्याच्या खाली अहो गुलाब काटेरी असला तरी गुलाब येतो. तुम्ही तोडायला जा, काटा टोचल्याशिवाय राहत नाही. तर हे असं मैत्रीचं हे असतं. म्हणून सूर्याचं नावही मित्र आहे. सूर्याचे किती नाव आहेत नाना? बारा. त्यातला पहिला शब्द काय? ओम मित्राय नमः. त्यातला पहिला शब्द आहे मित्राय नंद रवये नमः, सूर्याय नमः, असे ते खगाय नमः. पण त्यातलं पहिलं नाव हे मित्र आहे. त्याचा दोन अर्थ आहेत की तो पृथ्वीचा मित्र आहे आणि मित्राला सुद्धा जगण्यामध्ये समाजामध्ये ही मोठी किंमत ह्या मैत्रीला दिलेली आहे. मित्र हे हृदयातले सगळ्या भावना खुल्या करायचं मोठं स्थान असतं. हे या तिघांच्या मैत्रीचं गमक आहे. शिवानंद, तू त्यांचा ज्येष्ठ पुत्र आहेस. अमृत महोत्सव एवढ्या छोट्या प्रमाणात न होता, अरे ही बाब सीतानगरी साहेबांच्या मुलांना लागू आहे, नानांनी मोठ्या प्रमाणात केला, एम जीच्या मुलांना लागू आहे, बिलोली कसं परिस्थिती ज्यांनी आहे, कोणाची आर्थिक परिस्थिती कमी जास्त असेल, पण सगळ्यांसाठी की या टप्प्यामध्ये असे उत्सवपूर्ण असे उत्सव सा साजरे केले की त्या माणसाचं आयुष्य अण्णा नक्की वाढतं. अण्णाचं आयुष्य वाढण्यामध्ये त्यांच्या पोरांनी केलेलं हे योगदान तेवढंच नानासाठी कारणीभूत आहे की मुलांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं. आज मलाही वाटतं माझ्या मुलांनी काहीतरी करावं. पंच्याहत्तरवी माझ्या आयुष्यात किती येईल हे मला माहीत नाही, कारण एक सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट असते, शेवटचं सांगतो की एक भिक्षुक असतो, तो तर तो त्या आश्रमात जातो, गौर गोपालदासचं उदाहरण आहे, आणि त्याला <clears throat> भिक्षुक नको, ते जीवन नकोसं होतं, तो सोडून देतो, बाहेर जातो, एका सुंदर तरुणीशी लग्न करतो आणि त्याची पत्नी सहा महिन्याची गरोदर राहते. आणि ज्यावेळेस ती सहा महिन्याची गरोदर असते त्यावेळेस याला कळतं की याला मेलानोमा नावाचा कॅन्सर आहे. तीन महिन्यांनी डॉक्टरांनी सांगितलं असतं तुझ्याकडे सहा महिने शिल्लक आहेत. मग ह्याच्या डोक्यात दोन विचार येतात, जर मी सहा महिने जगलो आणि मुलगा मुलगी जी काही जन्माला येईल ते तीन महिने माझ्या सहवासात राहील, पण डॉक्टर हेही सांगतात की तू आधीही जाऊ शकतो.
मग तो पुन्हा आश्रमात जातो. एकीकडं मृत्यूचं भय आहे आणि एकीकडं नव्यानं बाहेर पडला, नवीन लग्न झालं, हे सर्व झालं आणि परमेश्वरानं प्रत्यक्ष साक्षात त्याच्यासमोर मृत्यू उभा केला. आणि मग हे सगळे भिक्षुक त्याच्यासोबत रोज बसतात. तो नंतर तीन चार महिन्यात जातो, मुलीला मुलीचा जन्म होतो ते पाहतो वगैरे. याचा सारांश, तुमच्या उरलेल्या आयुष्यात तुम्ही वेळ किती ॲड करता हे महत्त्व नाही, तर तुमच्या उरलेल्या वेळेत तुम्ही आयुष्य किती ॲड करता हे महत्त्वाचं आहे. म्हणून जगताना प्रत्येक क्षण जगा. प्रत्येक अरे सुख कुठं कांतूच्या दुकानात मिळणार आहे की प्रवीणच्या दुकानात मिळणार आहे, हेच तर सुखाचे क्षण आहेत. असे क्षण तुमच्या कुटुंबात येणारे क्षण आपण इतरत्र वावरामध्ये शोधत असतो, ते कुठं नसतात, तुमच्याच कुटुंबात दडलेले असतात, ते शोधता आले पाहिजे. तर हे तुमच्या माझ्यासाठी सर्वांसाठी लागू आहे. स्वामीसाहेब शतायुषी होत ही शुभेच्छा. शिवानंदला सांगेल, तू तुम्ही चौघंजण आहात, दोन डॉक्टर आहात, तर सामाजिक दृष्टिकोनातून एखादा व्यापक कार्यक्रम करता आला की जेणेकरून तू रडू नको, पण जेणेकरून तू तुझ्या आईवडिलांचं आयुष्य समृद्ध करू शकशील, अशी मी तुला म्हणजे विनंती करेल किंवा सूचनाही समजतो, whatever it may be, तू हे कर, कारण तुझ्यापेक्षा वयाने मी मोठा आहे, मला सांगण्याचा जरूर हक्क आहे. अरे आई व आई वडिलांचे कष्ट समाजासमोर इनडायरेक्ट मांडणं, कृतज्ञता व्यक्त करणं, समाजामध्ये कृतज्ञता I Q असतो सीतानगिरी साहेब, ई क्यू असतो. I Q म्हणजे इंटेलिजंट, तो बुद्धिमान किती आहे, ई क्यू म्हणजे भावनांक किती आहे, आणि तिसरा एक सोशल किती असतो की तो सामाजिक अंक किती आहे, आणि हा चौथा असतो कृतज्ञता अंक. कृतज्ञता ही कुटुंबापासून, मित्रांपासून, समाजापासून गुरुपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही जरूर प्रयत्न करावा असं मी तुला विनंती करतो. स्वामी साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.